नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांच्या आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. या चॅनलचे उद्दिष्ट असे आहे की जे तुम्हाला आर्थिकदृष्ट्या डिजिटल बनवेल. तुम्ही महाराष्ट्रातील सर्व सरकारी योजना, रोज नवीन जॉब अपडेट्स, वेळोवेळी सरकारी अपडेट्स, महत्त्वाचे GR, शासन निर्णय, शैक्षणिक माहिती आणि बरेच काही इथे दिले जाते, तेही फ्रीमध्ये. त्यामुळे आपल्या सेवेसाठी या माझ्या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.
सर्वप्रथम तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवरती तुम्हाला व्हिजिट व्हायचं आहे. या ऑफिशियल साईटची मी लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही डायरेक्टली व्हिजिट होऊ शकतात किंवा ladkibahin.maharashtra.gov.in या लिंक या ऑफिशियल साईटवरती तुम्ही डायरेक्टली व्हिजिट होऊ शकतात सर्च करून. सर्च झाल्याच्या नंतर तुम्ही व्हिजिट झाल्याच्या नंतर तुम्हाला अर्जदार लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करायचे. अर्जदार लॉग इन या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर आणि जो पासवर्ड तुम्ही क्रिएट केला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि कॅप्चर खालती तुम्हाला टाईप करून घ्यायचं आहे. जो कॅप्चर आहे तो जसा तसा तुम्हाला कॉपी करायचा आहे. त्यानंतर लॉग इन या बटनावरती तुम्हाला क्लिक करून घ्यायचे. लॉग इन या बटनावरती क्लिक केल्यानंतर लॉग इन सक्सेस म्हणून असं पॉपअप होईल, ग्रीन टिक म्हणून. तर इथे तुम्ही सक्सेसफुली लॉग इन झालेलं असाल. लॉग इन झाल्याच्या नंतर तुम्हाला यापूर्वी केलेले अर्ज हे इथे जे शो होत आहे या ऑप्शनला तुम्हाला क्लिक करून घ्यायचं आहे. या ऑप्शनला तुम्ही क्लिक केल्यानंतर या ठिकाणी जेवढेही तुम्ही अर्ज भरलेले आहेत ते अर्ज या ठिकाणी तुम्हाला शो होतील, म्हणजे दिसतील. या ठिकाणी रिसबमिटसाठी आपल्याला एक ऑप्शन दिसतंय रिसबमिट म्हणून. या ठिकाणी हा जो फॉर्म आहे हा फॉर्म आपल्याला रिसबमिट करायचा आहे. रिसबमिट यामुळे कारण की आपण जो हा फॉर्म भरला होता तो फॉर्म काही कारणास्तव चुकलेला आहे. सो त्या ठिकाणी चुकला असं आहे की हा जो फॉर्म आहे या फॉर्ममध्ये जे डॉक्युमेंट्स अपलोड केले होते त्या डॉक्युमेंट्सपैकी वोटिंग कार्ड अपलोड केलं होतं आणि ते वोटिंग कार्ड अपलोड करत असताना त्या वोटिंग कार्ड 2014चं असल्याकारणास्तव ते नॉन ॲक्सेप्टेबल झालं आहे. तर त्यामुळे आपल्याला जो पुरावा आहे तो पुरावा या ठिकाणी दुसऱ्या पद्धतीचा या ठिकाणी अपलोड करायचा आहे, जसं की शाळा सोडण्याचा दाखला किंवा अधिकही तिच्यामध्ये डॉक्युमेंट्स आहेत ते तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. जसं की या ठिकाणी आपण बघू शकतो अधिवास प्रमाणपत्र, जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडण्याचा दाखला, 15 वर्षे पूर्वीचे रेशन कार्ड, 15 वर्ष पूर्वीचे मतदान ओळखपत्र यापैकी कोणतीही एक. तर या ठिकाणी मतदान कार्ड आम्ही अपलोड केल्यानंतर ते मतदान कार्ड 2014च्या अगोदरचं असल्या कारणास्तव ते रिजेक्ट केलं गेलेलं आहे. तर या ठिकाणी आपल्याला परत डॉक्युमेंट्स अपलोड करून घ्यायचे. तर डॉक्युमेंट्समध्ये या ठिकाणी इथे मी हे डॉक्युमेंट्स अपलोड करून घेतोय.
या ठिकाणी मी शाळेत सोडण्याचा जो दाखला आहे तो या ठिकाणी बघा अशा पद्धतीने अपलोड केलेला आहे. आता हा जो दाखला आहे हा या ठिकाणी अपलोड झालेला आहे. अपलोड म्हणजे अपलोड करून घेतलेला आहे. त्यानंतर माहिती साठवा या बटनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्यानंतर खालती जो कॅप्चर आहे तो कॅप्चर जसं तसं या ठिकाणी तुम्हाला एंटर करून घ्यायचं आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करून घ्यायचं आहे. सबमिट या बटनावरती तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर परत एक नवीन पॉपअप येईल, ज्यामध्ये तुमचा जो फॉर्म आहे हा तुम्हाला पेंडिंग म्हणून शो होणार. पेंडिंग म्हणून का शो होणार, कारण की हा फॉर्म आपण आता रिसबमिट केला आहे. या अगोदर या ठिकाणी रिसबमिट म्हणून दाखवत होतं, कारण की तिथे ते डॉक्युमेंट चुकलं होतं. तर या ठिकाणी आपण डॉक्युमेंट परत अपलोड केलं आहे. अपलोड केल्यानंतर आता सध्या याचं स्टेटस जे आहे ते पेंडिंग शो होतं आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हे जे या ठिकाणी रिसबमिटचं जर तुम्हाला ऑप्शन आलं आहे तर तुमचं जे पण कारण आहे ते कारण बघून तुम्हाला तुमचा फॉर्म हा रिसबमिट करता येतो. आता हा फॉर्म परत जे माझी लाडकी बहीण योजनेचे ऑफिसर आहे ते या फॉर्मबद्दल पडताळणी करतील, चेकिंग करतील आणि सर्व डॉक्युमेंट्स माहिती योग्य असल्यानंतर हा जो फॉर्म आहे हा अपलोड केला जाईल आणि अपलोड झाल्याच्या नंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची जे स्कीमचा लाभ आहे ते हे महिला घेऊ शकतील. तर अशा पद्धतीने मित्रांनो, जर तुमच्यासमोर रिसबमिटचं जर ऑप्शन शो होतंय तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचा जो फॉर्म आहे तो करेक्शन करून रिसबमिट करू शकतात. आपण महत्त्वाचा वेळ देऊन हा माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. आपण अशाच पद्धतीने माझे व्हिडिओ बघत राहा, मी नवीन नवीन अपडेट्स तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.